ए मधील गेलेल्या गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये यथात पोहोचून ज्या गाडी या ठिकाणी सलग 3 ते 4 मैदान गाजवून चौथ्या मैदान या ठिकाणी गाजवायचं पुन्हा तो सोडा असा सुंदर असा साथ पोहतो. उजवीला या ठिकाणी बकासूर आणि डावीला महबूब. सुंदर असा गाडीला सुंदर ड्रायव्हर दोन्ही ड्रायव्हर पिवळे मच्छी
सज्ज. गड क्रमांक 5 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळणार.
गाड्या सुटल्या. 5 सुटला या मैदानातला आणि 5 मध्ये 4 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे.
लढत काटा कीर चालू आहे. 5 गाड्या 4 गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. एक बाहेर गेला, इकडे दोघात लढत चालू आहे. आणि पिस्टन पलीकडे इजो सुटला आणि 10 मध्ये सुंदर लढत चाललेली.
एक सुपर मास्टर बाहेर गेला. 4 गाड्या पळतात, 4 गाड्या या ठिकाणी काटा कीर अशी लढत चालू आहे. कोण कोणाला करू अलीकडे मालिका पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. नवीन खरेदी चिक्या आणि सर्जा.
12 सुटला या मैदानातील 12 पळतोय.
12 3 गाड्या पळतात. 3 गाड्या या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. 12 पळतो. 12 मध्ये सुंदर अशी गाडी पळतो. अलीकडे राजा आणि पलीकडे सर्जाची गाडी सुंदर अशी गाडी पळते. लक्ष आणि सर्जा. ज्या 22 मध्ये या ठिकाणी गाड्या सुटल्या. 22 सुटला या मैदानातला आणि 22 मध्ये या ठिकाणी 4 गाड्या पळतात. 4 गाड्या या ठिकाणी लढत चालू. सुंदर अशा गाड्या पळतात. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते. वरतीकराचं कोकटील आणि घोणेकराचा राजा अच्युत ड्रायव्हर येथे.
गेल्या वर्षी.